अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. महिलांनी hanuman chalisa वाचल्याने काय होतं किंवा महिलांनी ते वाचणं योग्य आहे की अयोग्य आहे ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, आपल्याकडे दुःखांचे आणि अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपण हनुमानांकडे साकड घालत असतो, हनु हनुमानांना प्रार्थना करत असतो आणि श्री हनुमानांसाठी जे काही उपाय केले जातात तर ते संपूर्ण फळ देणारे असतात, जास्तीत जास्त काळ फळ देणारे असतात. तर ही गोष्ट जी आहे ती सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हर hanuman जे आहे तर ते चिरंजीव आहे, त्यांना स्वतः भगवान श्री रामांनी जगाचे कल्याण करण्यासाठी चिरंजीव राहण्याचा आशीर्वाद दिलेला होता. म्हणून बघा, hanuman जे आहे ते त्यांची आपण जर उपासना केली, त्यांच्यासाठी काही उपाय केले अमुक एक दिवशी, तर त्याचा आपल्याला भरभरून फायदा होत असतो. हनुमानांच्या पूजेमध्ये तसंच काही आपण उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचे फळ हे मिळतंच. म्हणून यासोबतच महत्त्वाची गोष्ट म्हणजे हनुमान चालिसेचं पठन पठन करणं हे योग्य आहे की अयोग्य आहे, महिलांनी ते वाचायला पाहिजे की नाही, तर ते मी तुम्हाला सांगते. बहुतेक व्यक्ती बघा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, मनातली भीती घालवण्यासाठी, नकारात्मक शक्तींपासून आपला बचाव होण्यासाठी hanuman चालिसेचं पठन करतात. कधीतरी कुठली तरी काहीतरी भीती वाटते मनामध्ये किंवा घरामधील कोणी काही भित्र वगैरे असेल तर त्याला हनुमान चालिसेचं पठन करण्यासाठी सांगितलं जातं. तर hanuman chalisa वाचल्यामुळे आपल्या मनातली मोठ्यात मोठी भीती नष्ट होते, आपण धाडसी बनतो, आपल्या मनातली ही कुठली पण कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती हनुमानजी पूर्ण करतात. म्हणून हनुमान चालिसेचं पठन अवश्य करावे. परंतु बरेच जण म्हणतात की स्त्रियांनी हनुमान चालिसेचं पठन करू नये, कारण hanuman जे आहे ते ब्रह्मचारी होते, मग त्यांनी स्त्रियांना सा त्यांना स्त्रियांची सावली देखील चालत नाही. परंतु हे असं म्हणजे हे सत्य नाहीये. खरं तर बघा, श्री hanuman जे आहे तर त्यांना अनेकशा स्त्रिया जे आहे त्या त्यांना भाऊ भाऊ मानतात, ठीक आहे. आणि आपल्यावरील संकट, दुःख, बाधा दूर करण्यासाठी कोणीही स्त्री पुरुष, मुलं मुली कोणी पण हनुमान चालिसेचं पठन करू शकतं. हे बघा, हनुमानांनी स्वतः माता सीते सीतेचं रक्षण केलं होतं, त्यांना रावणाच्या तावडीतून त्यांनी सोडवलेलं होतं, तर त्यामुळे ते स्त्रियांचे एक भावाप्रमाणे आहे. तर त्यामुळे आपल्यावर आपल्या घरावर आलेलं दुःख, अडचणी हे दूर करण्यासाठी कुठलीही स्त्री हनुमान चालिसेचं पठन करू शकते. आणि हनुमान चालिसेमध्ये असा कुठे पण उल्लेख नाही की ते स्त्रियांनी वाचू नये, स्त्री पुरुष कोणी सुद्धा हनुमान चालिसेचं पठन करू शकतं, त्यामुळे असं काही नाही आहे. स्त्रिया बघा जन्मताच धाडसी असतात, स्त्री ही लक्ष्मी स्वरूप आहे असं मानलं जातं. तर त्यामुळे हनुमानजी जरी ब्रह्मचारी असले तरी स्त्रियांनी हनुमान चालिसेचं पठन केल्यामुळे काही काही दोष लागतात वगैरे असं काही नाही आहे. म्हणून स्त्रियांनी हनुमान चालिसेचं पठन करायला पाहिजे. कारण बघा, स्त्रियांनी जर हनुमान चालिसेचं पठन केलं, जसं आपण म्हणतो की स्वामी आपल्या नेहमी पाठीशी उभे असतात, त्याचप्रमाणे श्री हनुमानजी जे आहे तर त्यांचं जर आपण हनुमान चालिसेचं पठन केलं तर ते आपल्यासोबत नेहमी, आपल्यासोबत कोणीतरी जसं आपल्याला भावाचं रक्षण मिळतं, भाऊ जसं आपल्याला नेहमी काही पण झालं तर आपण भावाकडे जातो, भावाला सांगतो, त्याचप्रमाणे हनुमान चालिसेचं जर आपण पठन केलं तर त्या स्त्रिया जास्त स्ट्रॉंग आणि धाडसी बनतात. त्यामुळे अमुक एक दिवशी स्त्रियांनी हनुमान चालिसेचं पठन करावं अशी मी सगळ्या स्त्रियांना, महिलांना, ताईंना विनंती करते.
तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.